23 तारखेला फटाके फोडून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायला मी पुन्हा आपल्यामध्ये येईन. आणि तानाजीराव आता आमदार परत होतील, नामदार करायचं पण जिम्मेदारी माझी आहे. धन्यवाद. जय हिंद. जय बोलतोय. माझा आदेश आहे, या मतदारसंघाचा 35 वर्षाचा बॅकलॉग तुम्हाला भरून काढायचा आहे आणि त्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, हा शब्द आपल्याला या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा माझ्या या हजारो लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके कामगार, सगळ्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. फक्त एवढंच सांगतो, जरा थांबा. 20 तारखेला आपल्याला सगळी कामं बाजूला ठेवायची आहेत. आता लोकसभेला जसं फेक नॅरेटिव्ह पसरवलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, मुसलमानांना घाबरवलं, आदिवासींना घाबरवलं, सगळ्यांना घाबरवलं. पण मी सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का संविधान बना रहेगा. आणि कुणाचंही काहीही निवडणूक ही आपल्या स्थानिक मुद्द्यावर, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढवतोय. तुम्ही डोळ्यात तेल घालून जागृत राहा आणि येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि तानाजीरावांना प्रचंड मताधिक्याने विजय करा आणि 23 तारखेला फटाके फोडून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायला मी पुन्हा आपल्यामध्ये येईन. आणि तानाजीराव आता आमदार परत होतील, नामदार करायचं पण जिम्मेदारी माझी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.